जालना ते छत्रपती संभाजीनगर रोडवर पंच्याऐंशी किलो सहाशे चाळीस ग्रॅम गांजा जप्त, तीन आरोपी जेरबंद. गांजा व वाहनासह एकूण अठ्ठावीस लाख त्र्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेची कारवाई. अजय कुमार बन्सल यांनी जालना जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. दिनांक तेवीस एप्रिल रोजी जालना शहरातून छत्रपती संभाजीनगरकडे कारमधून तिघेजण अंमली पदार्थ गांजेची अवैध वाहतूक करणारे असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून जालना स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखा जालना यांनी संयुक्त कारवाई करून आरोपी विजय गाढे, अमोल चांदणे, बाबासाहेब मुंजरवार वर वय वर्ष छत्तीस यांच्या ताब्यातून पंच्याऐंशी किलो सहाशे चाळीस ग्रॅम गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन, चार मोबाईल असे एकूण अठ्ठावीस लाख त्र्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बाबासाहेब खाडे, दहशतवाद विरोधी शाखा जालना यांच्या तक्रारीवरून नमूद आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे चंदनझिरा जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.